नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर तुम्ही बघू शकतात व्हिडिओमध्ये की आपण आज कशाची रेसिपी बनवत आहोत. तुम्ही नक्कीच गेस केलं असणार आहे. तर आज आपण एकदम चटपटीत अशी रगडा पॅटीसची रेसिपी पाहत आहोत. तर एकदम सोपी आहे आणि तितकीच झटपट, घरामध्ये सर्वांना नक्कीच आवडेल अशी रेसिपी आहे. तर चला आपण आता जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. या रेसिपीसाठी आपण रात्रभर पिवळे मटार किंवा पांढरे मटार जे छोले चाटसाठी येतात ते रात्रभर भिजवून आपण सकाळी त्याला आता दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि हळद टाकायची आणि तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि ते वाफवून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण चिंचेची चटणी बनवून घ्यायची आहे. चिंचेच्या चटणीसाठी मी इथे छोटी वाटी भरून चिंच भिजवून ठेवली होती दोन तास. त्यानंतर त्याच्यातला कोळ काढून घेतला, निथळून घेतलं पाणी. त्यामध्ये आवश्यकतेनुसार गूळ टाकला, तसंच साधं मीठ टाकलं, आपलं रेग्युलर मीठ टाकलेलं आहे. ते भांड्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि आता आचेवरती गॅसवरती ठेवायचं आहे हे भांडं. गूळ व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे. चिंचेच्या चटणीसाठी एक बेसिक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून धणे घेतलेले आहेत आणि एक टेबलस्पून आपण जिरं घ्यायचं आहे. हे हलकंसं थोडं टे टोस्ट करून घेतलेलं आहे मी गॅसवरती. आणि एक टीस्पून यामध्ये मेथीदाणा टाकायचा. तर हा मेथीदाणाच मेन इन्ग्रेडियंट आहे या छान चटपटीत चटणीसाठी. आणि हा मसाला मी मुद्दाहूनच खलबत्त्यामध्ये कुटत आहे, त्याच्याने जाडसर असा दरदरा आपण जर कुटून घेतला ना मसाला, त्याची टेस्ट अधिक लागते मिक्सरपेक्षा. आणि यामध्ये मी एक टीस्पून बडीशोपसुद्धा टाकलेली आहे. तर हे थोडं जाडसर मी कुटून घेते आहे. या चिंचेच्या चटणीमध्ये मी आधी गूळ टाकलेला होता, पण तो कमी वाटला म्हणून मी अजून ॲड केला यामध्ये गूळ. तर तुम्ही तुमच्या चवीनुसार आवडीनुसार गुळाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. ही चिंचेची चटणी अधूनमधून ढवळत राहायची आहे, नाहीतर जास्त पण घट्ट होऊ शकते. त्यामध्ये आवश्यकता वाटल्यास पाणी अजून तुम्ही ॲड करू शकता. चटणीला उकळ आल्यानंतर त्यामध्ये आपण जी भरड काढलेली आहे मसाल्याची, धणे, जिरे, मेथी दाणा आणि बडीशोप, तर ते आवश्यकतेनुसार आणि चवीनुसार टाकायचे. तर मी इथे साधारण दोन टेबलस्पून भरून टाकलेलं आहे, पण तुम्हाला आवश्यकता वाटल्यास तुम्ही अजून ॲड करू शकतात. तिखटपणानुसार त्यामध्ये आपण एक पाव टीस्पून तिखट टाकत आहोत. हे सर्व मसाले आणि तिखटचं प्रमाण, मिठाचं प्रमाण हे आपल्या आवडीनुसार तुम्ही कमी अधिक करू शकतात. या चटणीमध्ये रेग्युलर मिठासोबतच सैंधव मीठसुद्धा किंवा ब्लॅक सॉल्ट टाकायचा आहे. यामध्ये एक टीस्पून आमचूर पावडर टाकायची आहे. एक टीस्पून आपण इथे सुंठ पावडर टाकत आहोत.
जसं जसं हे मिश्रण उकळत जाईल तसं तसं त्याला थिकनेस येत राहील. एका बाजूला चिंचेची चटणी बनत आहे तोपर्यंत आपण हिरवी चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे मूठभर हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, छान अशी देठांसकट वापरलेली आहे. त्यामध्ये थोडा आपण पुदिना टाकायचा आहे. जेवढी कोथिंबीर त्याच्या निम्मा आपण पुदिना वापरलेला आहे. तसंच एक इंच आपण आलं वापरलेलं आहे, एक टीस्पून आपण धणे टाकलेले आहेत, एक टीस्पून जिरं टाकलेलं आहे आणि हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार तिखटपणानुसार तुम्ही ॲड करू शकतात. यामध्ये चटणीमध्ये आपण आमचूर पावडर, सुंठ पावडर, मिरी पावडर आपण असं ॲड करणार आहोत. तसंच त्यामध्ये सैंधव मीठ म्हणजेच ब्लॅक सॉल्टसुद्धा टाकणार आहोत. चवीनुसार साधं मीठ टाकायचं आहे. चवीसाठी साखर टाक. चटणी हिरवीगार राहण्यासाठी यामध्ये लिंबू टाकायचा आणि थंडगार पाणी वापरायचं आहे. सैंधव मीठ म्हणजेच काळं मीठ यामध्ये वापरायचं आहे. यामध्ये आवश्यकतेनुसार थंड पाणी वापरून मिक्सरमध्ये छान बारीक वाटून घ्यायची चटणी. तुम्ही बघू शकता छान अशी हिरवीगार आणि छान स्पायसी अशी चटणी तयार झालेली आहे. आता मटारसुद्धा आपण वाफवून झालेले आहे आणि कुकर गार झालेला आहे. आता आपण फोडणी देऊयात. तर फोडणीसाठी आपण काही जास्त साहित्य वापरणार आहोत, एक सिंपल तडका देणार आहोत. कढई व्यवस्थित तापलेली आहे, त्यामध्ये आवश्यकतेनुसार तेल घेतलं आहे. इथे जास्त तेलाचा वापर नाही करायचा आहे. तर तेल तापून झालं त्यामध्ये जिरं टाकायचं, हिंग टाकायचं आणि तिखटपणानुसार आपण हळद टाकून तिखट टाकायचं आहे. तर हळद आपण वाटाणे उकडतानाही टाकलेले आहेत, त्यामुळे हळदीचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर एक पळी अजून सुरुवातीला टाकायचं फोडणीमध्ये. फोडणी छान तयार झाल्यानंतर मग त्यामध्ये आपण पूर्ण जे मटार उकडून घेतलेले आहे ते सर्व टाकायचे आहेत आणि आवश्यकतेनुसार गरम पाणी टाकायचं आहे. तर ragda हा थोडा मीडियम पातळ असतो, तर तुम्ही त्यानुसार कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तर वाट वाटाणे उकडतानाही आपण मीठ वापरलेलं आहे, हे लक्षात ठेवून आपण मीठ ॲड करायचं आहे.
या रगड्यामध्ये आवश्यकतेनुसार.
नुसार आणि आवडीनुसार इथे आपण उकडलेले बटाटे म्हणजे एक बटाटा कुस्करून टाकलेला आहे. तर त्यामध्ये कन्सिस्टन्सी छान मिळून येते रगड्याची. आता आपण ragda उकळतो आहे तोपर्यंत आपण पॅटीसची तयारी करूया. तर इथे मी बटाटे उकडून घेतले, तर साधारण सहा सात बटाटे छान उकडून घेतले, सालं काढून आपण ते मॅश करून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं मॅश करतानाच, म्हणजे छान मिक्स होतं आहे सर्व बाजूने.
यामध्ये आवश्यकतेनुसार आपण ब्रेड क्रम्स टाकायचे आहेत किंवा इथे तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकतात, पण ब्रेड क्रम्सने चांगला रिझल्ट येतो, छान बनतात टिक्की, क्रिस्पी होतात. आणि यामध्ये मी अद्रक थोडं टी किसून टाकते आहे. तुम्ही ठेचलेलं लसूण अद्रकसुद्धा यामध्ये ॲड करू शकतात. इथे आपली आवडीनुसार आपण इथे पदार्थ कमी अधिक करू शकतात. आता पॅटीसच्या मिश्रणामध्ये आपण हळद टाकलेली आहे, तिखट टाकलेलं आहे. तर इथे मी लहान मुलांसाठी वापरते म्हणून सर्वच बाबतीमध्ये मिरचीचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकतात. आणि आपण जे चिंचेच्या चटणीसाठी जो स्पेशल मसाला बनवला, धणे जिरे बडीशोप आणि मेथीदाणा, ते सुद्धा हा मसाला यामध्ये एक ते दीड चमचा टाकायचा, मीठ टाकायचं आणि छान असं एकजीव मळून घ्यायचं. खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि व्यवस्थित त्याचे पॅटीस बनवायला घ्यायचे आहेत. तर पॅटीस व्यवस्थित बनत नसतील, हाताला चिटकत असेल तर हाताला थोडंसं तेल लावा तुम्ही. आणि या मिश्रणामध्ये थोडासा चटपटीतपणा आणण्यासाठी चाट मसालासुद्धा टाका. पाव टीस्पून हिंग वापरायचा आहे. आता सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र करून आपण आता पॅटीस बनवून घेणार आहोत. ते पॅटीस थोडे जाडसुद्धा असतात, पण मी जास्त क्रिस्पीनेससाठी थोडेसे पातळ बनवत आहे आणि आकारही थोडासा मोठा ठेवलेला आहे. तर एक्स्ट्रा क्रंचीनेससाठी आपण इथे काही पॅटीस आपण इथे ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेतो आहे आणि काही पॅटीस आपण असेच तेलावरती शॅलो फ्राय करणार आहोत. एका साईडला आपला ragdaसुद्धा तयार आहे. तर सिंपल ragda आहे, जास्त मसालेदार नाही वापरायचं आहे. आता आपण पॅटीस आपण शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे तवा गरम केला आहे, त्यावरती साजूक तूप टाकलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलही वापरलं तरीही चालेल. छान असं क्रिस्पी दोन्ही साईडने क्रिस्पीनेस येईपर्यंत टिक्की भाजून घ्यायची आहे. आवश्यकतेनुसार तेल तुपाचा वापर करायचा आहे. आणि एकदा आपण टिक्की तव्यावर ठेवल्यावरती एक बाजू छान अशी दोन ते तीन मिनटं किंवा एक बाजू व्यवस्थित खरपूस होईपर्यंत राहू द्यायची आहे आणि मगच पलटवायची. सारखं उलटी पलटी करत राहिले तर ते पॅटीस तुटू शकतात, तर याची काळजी घ्यायची आहे.
दोन्ही बाजूने हे पॅटीस व्यवस्थित भाजले गेले, शेकल्या गेलेले आहेत. आता एक्स्ट्रा क क्रंचीनेससाठी आपण काय करणार आहोत, तर पोटॅटो मॅशर घ्यायचं, पावभाजी मॅशर घ्यायचं आणि थोडंसं प्रेस करायची टिक्की आणि पुन्हा थोडं तेल किंवा तूप टाकून छान असं अजून क्रिस्पी होऊ द्यायच्या टिक्की. याच्याने त्याचा जो क्रिस्पीनेस आहे तो खूप वाढतो आणि तितक्याच टेस्टी लागतात या टिक्की. तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करून बघा. बाकी आता सर्व मी पॅटीस भाजून घेणार आहे आणि आता आपण प्लेटिंग करून घेऊयात. तर सिम्पल प्लेटिंग आहे, जास्त काही अति इंग्रेडियंट्स वापरायचे नाही आहेत. तर एक पावभाजीसाठी जी प्लेट असते ती घेतलेली आहे. इथे दोन पॅटीस टाकायचे. त्यानंतर आपण जो ragda बनवलेला आहे तो ragda टाकायचा. त्याचं सर्व प्रमाण आहे ना आणि आवडीनुसार टाकायचा आहे. यामध्ये चटणीसुद्धा आपल्या आवडीनुसार, हिरवी मिर हिरवी चटणीसुद्धा आणि चिंचेची चटणी आपल्या आवडीनुसार टाकायची आहे. तर एक एक वस्तू आपण यावरती ॲड करायची आहे. तर आपण टिक्कीवरती ragda टाकला आहे, त्यामध्ये चिंचेची चटणी टाकायची, हिरवी चटणी टाकायची, बारीक शेव टाकायची, कांदा टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची. झिरो नंबरची शेव असेल तर ती नक्की टाका आणि अनारदाना म्हणजे डाळिंबचे दाणे असतील तर नक्की ॲड करा. आणि छान असं मस्तपैकी घरच्या घरी ragda pattice enjoy करा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल नक्की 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 कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, नातेवाईकांमध्ये, तुमच्या ग्रुपमध्ये हे व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस केल्यामुळे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळत असतं. त्यामुळे तुम्ही नक्की बेल आयकॉन प्रेस करून शेअर करा, लाईक करा. तर आजची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.